नागपुरातल्या हुडकेश्वर पिपळा फाटा परिसरातल्या हॉटेलमध्ये दारूच्या नशेत असलेल्या दोन पोलिसांनी क्षुल्लक कारणावरून हॉटेल मालकाला बेदम मारहाण केली. हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात मारहाणीचा हा प्रकार कैद झालाय. दरम्यान रात्री उशिरा पोलीस आयुक्तांनी या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले.
भूषण बेलखोडे आणि रामचंद्र रोहणकर अशी या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. दोघेही nagpurpolice मुख्यालयी कार्यरत आहेत. मंगळवारी दुपारी दोघेही हुडकेश्वरच्या पिपळा फाटा परिसरातील निमजे सावजीमध्ये जेवणासाठी गेले होते. यावेळी दोघेही दारूच्या नशेत होते. त्यांनी दारूच्या नशेत हॉटेल मालकाशी क्षुल्लक कारणातून वाद घातला आणि त्याला मारहाण केली. हा सर्व प्रकार पाहून हॉटेलमध्ये उपस्थित असलेल्या इतरांनी या दोघांची धुलाई केली. दरम्यान हा सर्व प्रकार हॉटेलमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी सध्या हुडकेश्वर पोलीस ठाण्यात दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.